Hello guys, welcome to my new vlog.
नंतर तू बोल. हा मी करतो.
तर आता आज मी पुण्याला आलेली आहे गणपतीसाठी. तर मी माझ्या बहिणीच्या घरी आहे आणि आमची फुल मस्ती चालली, एकदम छान पैकी एन्जॉय पार्टी.
यो हॅपी जर्नी बॉयज.
आणि त्याच्यानंतर ना आम्ही फुल मस्त धिंगाणा करणार आहे भूतांच्या गोष्टी करून.
हा हा, भूताच्या गोष्टी करणार आहे अजून.
त्याच्यामुळे प्लीज हा vlog कंटिन्यू ठेवा.
हा
आईस्क्रीम पार्टी खाणार लगेच कायटी.
आणि हा आहे ना, हा माझा मुलगा आहे.
हा, हॅपी जर्नी बॉयज.
तर हा माझ्यासाठी काहीतरी स्पेशल बोलतोय.
हा,
माझी ही मुलगी आहे. हा चला बोला.
3 3 3 3
happy journey boys. हा, 1
1
3 2
2 3 गो.
2
1 3 2 1.
हा,
मासी है तू बड़ी प्यारी है मासी मामा जैसी.
मामा जैसी, मामा जैसी.
बाहुबली साम्राज्यम.
Happy journey boys. जाऊ दे.
तर अशा प्रकारे ह्यांनी मला माझ्यासाठी एक छोटस गाणं गायलंय, एकदम बकवास.
Happy journey boys. Happy journey boys.
तर प्लीज हा ब्लॉग कंटिन्यू ठेवा.
चलो
ए रेकॉर्ड कर रे भाई.
ओमकार भाऊ तुला घाबरत नहीं, मुंह पे बोलता हूँ मैं. ओमकार भाऊ को डरता नहीं.
happy journey boys.
Omkar भाऊ, Omkar मैं डरता नहीं.
यो नाम लिया.
खा खा के जाड़ा हो गया, इसलिए हमने आइसक्रीम वगैरह.
स्कॉच,
केलेली आहे. तर आता आपण सर्वांना ह्याच्यामध्ये देणार
अगं चॉकलेट आहे.
चॉकलेट स्कॉच.
आहोत फॅमिली पॅक.
ए हा, टम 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 टम.
Family pack.
Happy journey boys, happy journey boys.
टम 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 टम.
या खायला नका, आम्हाला नका लावू, तिकडे जाऊ. आमचं पोट दुखेल.
ए वासंते आतून बाहेर ये.
ए तिकडे पण नाही, आतमध्ये तिकडे पण नाही.
हाँ, मला मेरे को तो डर लगता है बाबा.
नको नको तिकडे नको नको
अरे लेके जा रे, लेके जा रे.
आतच.
उधर का भी दिखा देना.
नको नको.
नको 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 नको, विचित्र व्ह्यू आहे तिकडं.
लॉडी हे घे तू बाजूला.
विचित्र व्यू.
मग पप्पा डेअरी घेऊन बसलाय.
हॅपी जर्नी बॉयज.
असं काय करतो? लोक म्हणतील कितवा महिना चालू आहे. तुझे सबस्क्रायबर जातील का पळून?
हा
महिना बघून.
महिना बघून.
ए बस ना बेटा.
कैसे हंस रही है देखो, कोई ये तो देखो.
अरे ब्लॉग
हाँ देखो, अच्छी है बहुत दिखने में, काम भी करती है सब.
मेरे
कोल्हापूर कुठला काय काय?
ए माझी मुलगी आहे.
इकडे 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 बघ, इकडे बघ. मेरे को दाजी चाहिए कोकण का, मतलब मेरा मेरा किसी से झगड़ा हो तो मैं सीधा रुमाल लींबू बिंबू फिराएगा, मैं सीधा ऐसा लींबू फिराएगा, नारळ फिरणार.
लोग तो बंगाली बोल रहे हैं. और इसको लड़की चाहिए हैदराबाद की, पूरी काली काली, मस्त मस्त.
ओ, तेको बताऊं क्या?
अरे मेरे को काली चाहिए, लंगड़ी चाहिए, पांगड़ी चाहिए, आके से ये काकी नहीं चाहिए, उसकी ऐसी होनी चाहिए, इसकी और नहीं चाहिए.
ए ताई
और वो दिन में 4 बार हगने को जाने चाहिए.
ओ.
हाँ, और वो बोलना चाहिए, ऐसा बात करनी चाहिए तो इसमें शादी करेगा.
दर्शना,
काली सिरियसली मी चुडेल.
माहित नाही. इन्स्पिरेशन आहे तो. पाल दिसतोय पाल.
लाईफचा एक एक्सपिरियन्स सांगायचा.
हे नाही पाल.
त्या भूताला शी आली त्याच्या.
प्रत्येकाने आपापल्या लाईफचा एक एक एक्सपिरियन्स स्टार्ट झालेलं आहे आपलं.
काय दिसत नाहीये.
हा सांगा. बस यांचे शब्द बाहेर नाही पडत आहेत, फक्त फोटो वाचतात ते.
एक मिनिट, पाद्या आले ते पण फॉरवर्ड केला.
माझ्या
वास आला, मेलो आता.
ची का तुझ्या हंगवाने नको,
त्याच्याकडे ये ना.
6 वर्ष आधी, 6 वर्ष जुनी गोष्ट,
तो बघ कसं करतो, मी नाही.
हा
6 वर्ष आधी माझ्या लाईफमध्ये एक हाडळ आली होती.
हा हा, जोरात बोला, जोरात बोला. हा,
असंच थांब. हा, तू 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 बोल, तू बोल.
हडळ हडळ होती.
एक हाडळ आली होती, हाडळ. सरनेम होतं पाल.
तुला टाइमपासच करायचा आहे का?
अरे खरं खरं सांगायचं
नाही तर काय.
अरे
का?
खरं
हा मग
सिरियसली गोष्ट कर ना.
सांग की. अरे हाय, खरं खरं.
काय, खरंच vlog आहे. खाली ठेव ते पटकन, खाली ठेव,
6 साल पहले मेरे लाइफ में फिर से.
तेव्हा तेव्हा
खाली ठेव.
ए तू बंद कर ना.
नाहीतर काय आहे मधीच.
ए
हे बघा, याचं वेगळंच आहे.
तिकडं बघ, तिकडं.
ओ ओ ओ
ए मरेली चुडेल.
इकडे कर ना, इकडे कर ना.
दुसरा जोक मार
हा,
माझा.
शांत जरा, हॉरर हो.
सिटी.
मग आमचं ना ऐका, सेम सेम सिच्युएशन होती.
हा
असंच आम्ही बसलो होतो गप्पा मारत भूताच्या.
बया करते गाण पट.
बोला बोला बिंदास.
अशाच भूताच्या गोष्टी चालल्या होत्या.
मला पण भीती वाटते दीदी.
हा, आमच्या भूताच्या अशाच गोष्टी चालल्या होत्या. मग त्यामध्ये काय झालं की मी पण तेव्हा ना लहान होती, खूप लहान होती. तर मग हे सगळ्या अशा गोष्टी चालल्या होत्या, तर मी थोडीशी घाबरली. घाबरली तर मग आम्ही असं निवांत मस्त गप्पा वगैरे मारत बसलो बसलो. सहज माझी सहज नजर असं, हे बघ, असं समोर आहे ना हायवे होता
तिथं कोण आहे? कोण आहे?
चुप रे, डरव.
त्या घराला, मोठ्या ताईच्या श्रीवर्धनला ग.
कोणत्या पण घराला? एवढं लांब कोणाचं घर होतं?
अरे मोठी मावशी राहत होती ना, दिव्याची मम्मी.
सारिका मावशी तिकडं?
हा, मग 8-9 वर्ष होती की.
I C I C, आठवलं आठवलं.
मग तिथे आम्ही ना असे गप्पा मारत बसलो होतो ना, तर ते असं हायवेच्या लागूनच ते घर होतं आणि असं समोरच आहे ना असं एक ब्रिज होता त्याला.
बघो. हा. हम्म, हम्म.
ब्रिज म्हणजे हायवेच्या कडेने नाही का ते हे असतं बसायला वगैरे.
हम्म हम्म.
हम्म, हम्म, हम्म.
हायवे म्हणजे मेन हायवे पलीकडे होता, पण तो जॉईन होणारा रस्ता असतो ना तसं, तर त्याला एक असं हे होतं कट्टा.
ऐक ना ए.
हम्म.
तर ह्यांच्या जाम स्टोऱ्या चालल्या, तर तुझा पप्पा मस्त मोठ्या मोठ्या स्टोऱ्या सांगतोय. परत सारिका ताई पण मला म्हणली, आशू घाबरू नको हा, इथे पण पाठीमागं पण आहे ना म्हणजे भूत आहे की त्याला बकरं बिकरं द्यायला लागतं म्हणून असं.
मम्मा.
हां, आमराई होती अशी पाठीमागं, त्यांच्या घराच्या पाठीमागं ना आमराई होती, आंब्याची झाडं वगैरे.
बघ.
हे फोन बघू नको तेजस.
तर मग मी म्हणजे ते सर्व मग चाललं ह्यांचं, मी म्हणलं नाही नाही नाही.
ते भांडे.
मग रात्रीचं काय झालं, गप्पा मारत मारत 2 वाजले रात्रीचे. रात्रीचे 2 वाजले. तर मला काय झालं, मी म्हणजे रिअल अनुभव आहे, तर समोर अशी मी अशी बसली ना, बरोबर दरवाजा असं ओपनच होता समोर, ओपन होता, तर त्या कट्ट्यावर एक बाई बसली होती.
करते ना. हम्म. हम्म. कार्तिक कार्तिक मैं मरी जाऊन करे मला आखमेशी पळायची.
हा
जाऊ दे, गप्प बस. ए ते व्हिडिओ नको दाखवू.
सगळ्यांना झोपवा.
हे व्हिडिओ नको दाखवू.
हा, जाऊ दे बाई, यांच्या एकाच स्टोरीमध्ये हवा टाईट झाली.
बोला. बोला बोला बिंदास.
तो आवाज बंद करू, व्हिडिओ कॉल तर नाकटा चालू.
अरे काय
नॉडी ऐक,
ओव्हर ऍक्टिंग कशाला करतो रे?
तिकडं चालू झाली.
काय झालं गं तुला? मग ऐक ना, ह्याच्यामध्ये देव, ह्याच्यामध्ये आहे ना देवाचा पण अनुभव आहे.
बिंदास बोला, बिंदास.
हं.
हा हा.
बस का
तर मग ते माझी नजर गेली ना, तर ती बाई बसली होती तिथे.
मी हाय रे तुझ्याकडे पण.
आणि ती बाई केवढी होती माहितीये का? इथून एवढीच होती भरती.
अर्धीच.
हा, अर्धीच होती ती.
आई शपथ, सुंदर दिसत होती का?
समज असा समोर कट्टा आहे, ठीक आहे, ती इकडे बसली इकडे.
हा. कार्त्या, कार्त्या, तू इकडे उठून का गेला खरं
हे गप्प. हा
हे बघ, तू
सांग.
मी हाय, मी हाय, मी हाय.
असा बसलाय, तू कट्टा आहे, तू असा बसलाय ना समोर, ठीक आहे, मग तुझे पाय पण असेच पाहिजे ना.
हा हा हा
मग कसे होते?
पायच
एक तर मांडी घातलेले पाहिजे किंवा खाली पाहिजे,
हा.
हा.
बरोबर. तुझे पायच दिसत नव्हते. आणि ते रस्ता काही लय लांब नव्हता
यू.
वाव, आधी पुरुष होता.
घरापासून, असं समोर पाहिलं रस्ता दिसत होता.
त्याने म्हणजे त्या बाईने पुष्पाचा डायलॉग सिरियस घेतला.
आधी पुरुष.
नाही नाही, ते नंतर न कळलं
गबस थांब जरा.
दिसलं काय आतमध्ये फरकच पडत नाही.
की तिथं ना त्या बाईचा ऍक्सिडेंट झाला होता आणि
कसं एक तर
म्हणजे त्या
ती बाई
थोडं
बाय पाय गेलते.
हा कट झालती ती मधनं,
दिसायला हवं तर मजा येते.
हां हां हां.
असे दोन पार्ट झालते तिचे, कट झाले.
आई शपथ.
हा,
मावशी एक मिनिट स्टॉप. अरे अडकलो मी, सोडा.
तेव्हा ती तिथं यायची, दिसायची. आणि त्याच्या त्यांच्या स्टोऱ्या चालल्या, आता त्यांच्या स्टोऱ्या चालल्या ना.
हं. त्यालाच भीती वाटते तिकडे, म्हणून इकडे आला तो.
कोण बोलतो?
नाही बच्चा,
आमच्या कशा असं स्टोऱ्या चालल्या होत्या ना, त्याच्यामध्ये मग मी, ए तुला भीती वाटते?
नाही.
हा,
मी येऊ का तिकडे?
घाबरू नको. हा
मला सांग, मी
नाही नाही
बस, जा जा ते.
हाय.
मधी बसू का मी दोघांच्या?
जा. आता आता भेट.
नाही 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 नाही, हाय हाय, तू बोला, बोला, तुम्ही बोला.
तू द्या ना त्याच्या बाजूला, का उठलं तिथून?
हां.
अरे ही हा बरं तर
नको, इकडे लाईट आहे, इथं काय नाही.
गणपती बाप्पा आहेत साईडला तुझ्या.
हा,
काही नाही, जरासं भीती वाटते मला, जातो पण it's okay.
मग मग काय झालं माहितीये, रात्रीचे 2 वाजता जाम मी सगळ्यांना बोलतेय, आम्ही असंच बसलो, ए दाजी दाजी ते बघा ते बघा तिथं बसलीये, ती मला बोलवतीये बोलवतीये. हा, तुझ्या पप्पाला विचार ना, ताईला बोलते, मोठ्या ताईला बोलते, अरे हाय हाय तिथं, म्हणजे ती मलाच दिसते, ह्यांना कुणालाच दिसत नाहीये.
मग
मग काय, जाम थंडी ताप, एक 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 थंडी ताप एवढा चढला ना की तिथं जेवढे रगी होते ना
शपथ.
मी हाय, जाऊ नको.
सगळ्यांच्या अंगावरच्या, सगळ्यांच्या रगी माझ्या अंगावर, तरी पण मी उडत होते अशा.
बाबू. हम्म.
मग शेवटी ना रात्री 2 वाजता तुझ्या मम्मीच्या अंगात आली पहिल्यांदा काळूबाई.
हम्म. तिथंच का श्रीवर्धनला?
हा, मग मग देव आली तिथं अंगामध्ये, तेव्हा ती बोलली की तू का घाबरते म्हणून, जोरात बोलली, जा उठ म्हणली बाहेर.
हम्म. हम्म. हम्म.
मग तेव्हा मी उठली, बाहेर गेली. मग ते देवी देवी बोलली, देवी बोलली की माती लाव खालची जाऊन बाहेर.
हम्म. हम्म.
मग मी माती लावली ना, मी ठीक झाले, तेव्हा मी ठीक झाले.
म्हणजे तिथे जिथं ती बसली होती तिकडची माती लावली
आता वारं आलं
रस्त्यावरची.
त्याच्यात भीतीसारखं काय होतं?
ना, ती बोलली की तू घाबरू नको, बाहेर जा आणि माती लाव.
हां हां.
मग तिथून मग मला ती दिसलीच नाही.
हम्म, हम्म. नंतर ना.
हा, आणि मग आम्ही पहाटे दुसऱ्या दिवशी निघालोच.
बाबू.
आणि जेव्हा मी दरवाजात आली का घरी आईच्या, मग आईच्या अंगात वारं, नंदाईच्या,
हां. बाबू. हम्म.
असं झालं.
आणि मग मावशी तिकडे राहत नव्हती का?
नाही नाही, ते फक्त 7-8 वर्ष फक्त तिकडे गेले होते, ते शिफ्ट झाले होते.
हम्म. मग त्या त्या दिवशी ती पण निघाली का तिकडनं?
ते घर सोडलं त्यांनी, हॉन्टेड घर होतं ते.
सारिका मग सारिका. बाबो.
पत्ता दे ना पत्ता.
हा, लगेच सोडलं.